नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरातून एक ताजी अपडेट समोर आली आहे, ज्यामध्ये निक्की आणि suraj chavan यांच्यामध्ये भला मोठा वाद झाल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याबद्दलच आपण अधिक माहिती या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नुकतंच समोर आलेल्या प्रोमोमध्ये असं दाखवले आहे की निक्की किचनमध्ये काम करत असताना suraj chavan तेथे आला आणि तो तिला म्हणाला की निक्की, खरं खरं सांग, तू बेडवर बसली होतीस ना? ती बोलली, हो मी बसले होते, पण मी लगेच उठली. त्यावरती सूरज असे म्हणाला की हा सुद्धा एक नियमभंगच आहे. ज्यावर वर्षा पण म्हणाली की जर मी बसल्यावर एवढा मोठा इश्यू केलास तर तू बसलेली चूक का नाही? suraj chavan देखील तिला असे म्हणाला की चूक तू केली तरी भोगावी आम्हाला लागते. ज्यावरती निक्की खूप संतापलेली दिसत आहे आणि सूरजला म्हणत आहे की तू मला चॅलेंज केलंस ना तर तू इमॅजिन पण नाही करू शकत आता की मी माझं कुठलं रूप तुला बघायला भेटणार आहे. त्यानंतर suraj chavan ह्याला बिग बॉस यांनी कन्फेशन रूममध्ये बोलवले आहे आणि त्याला असा सल्ला दिला आहे की न घाबरता बिनधास्त खेळ. त्यानंतर suraj chavan याचे वेगळेच रूप आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच suraj chavan हा त्याचा फेमस डायलॉग गुल्लीगत धोका घेऊन परत आपल्या भेटीला आलेला आहे. त्यामुळे आता हा शो अजूनच रंगतदार झालेला आहे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.